तर नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मी mutual fund S I P चालू केली होती, पण नंतर ऑप्शन ट्रेडिंगच्या नादाने ते मी म्हणजे सेल करून टाकलं आणि बंद केलं ते एस आय पी करायचं आणि पुन्हा एकदा चालू केलेलं आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून चालू केलेली आहे. तुम्ही बघू शकता हा पोर्टफोलिओ. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की मित्रांनो, मी एक मी यामध्ये एक नवीन एस आय पी ॲड केलेली आहे, ती म्हणजे I C I C I Prudential silver E T F. आणि त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे, ते तुम्हाला मी दाखवतो, एकच मिनिट.
गेल्या काही महिन्यांपासून चांदीच्या किमतीत लक्षणीय वाढ झाली आहे. ही वाढ अनेक घटकांमुळे होत आहे. एक. औद्योगिक मागणीत वाढ. चांदीचा वापर औद्योगिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर होतो. विशेषतः इलेक्ट्रिक वाहने ई व्ही एस, सौर पॅनल, फोटोव्होल्टाईक ॲप्लिकेशन्स, पाच जी नेटवर्क आणि इलेक्ट्रॉनिक्स उद्योगात चांदीची मागणी वाढत आहे. अक्षय ऊर्जा क्षेत्रावर रिन्युएबल एनर्जी सरकारचा वाढता भर यामुळे सौर पॅनलमध्ये वापरल्या जाणाऱ्या चांदीची मागणी वाढली आहे. कमोडिटी बाजारातील तज्ज्ञांनुसार औद्योगिक मागणीत वाढ हे चांदीच्या दरातील वाढीचे एक प्रमुख कारण आहे. दोन. सुरक्षित गुंतवणूक पर्याय, सेफ हेवन ॲसेट. जागतिक भूराजकीय तणाव, उदा. इस्रायल इराण संघर्ष आणि आर्थिक अनिश्चिततेमुळे गुंतवणूकदार सोन्याप्रमाणेच चांदीलाही सुरक्षित गुंतवणूक पर्याय मानतात. यामुळे चांदीची मागणी वाढते. महागाई इन्फ्लेशन आणि चलन अवमूल्यन करन्सी डिप्रिशिएशन यापासून संरक्षण म्हणूनही गुंतवणूकदार चांदीकडे वळत आहेत. तीन. सोन्याच्या तुलनेत परवडणारी. सोन्याच्या किमती खूप वाढल्यामुळे किरकोळ गुंतवणूकदार आणि खरेदीदार चांदीकडे एक चांगला आणि परवडणारा पर्याय म्हणून पाहत आहेत. सोन्या चांदीचे गुणोत्तर गोल्ड सिल्वर रेशो कमी झाल्यामुळे.
तर मित्रांनो, या कारणामुळे मी सिल्वरमध्ये एस आय पी चालू केलेली आहे आणि तुम्हीही करू शकता. आणि भविष्यात मला खात्री आहे की आपल्याला सर्वांना यामधून खूप रिटर्न भेटेल. आणि या आणि हाच प्लॅन का निवडला आहे मी I C I C I, कारण ह्याचे एक्सपेन्स रेशिओही तुम्ही बघू शकता की कमी आहेत. आणि करा तुम्हीही चालू, भविष्यात नक्की फायदा होईल. धन्यवाद.